सायली आता पोलीस झाली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अहो मित्रांनो, मी गंमत करतोय, म्हणजे सायली काय खरी खरी पोलीस झाली नाही आहे, पण पोलीससारखं काम करताय गुन्हेगारांची चौकशी करण्याचं. म्हणजे आत्तापर्यंत आपण या मालिकेत स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मग या मालिकेत बघितलं आहे की अर्जुनला अगोदर लोखंडे फॅमिलीवर संशय होता की हे सायलीचे आईवडील असू शकत नाही, कारण इतके ते गबाळे आहेत, लंपट आहेत, चोरटे आहेत आणि इतके खोटारडे आहेत, हे गुण सायलीमध्ये नाहीच आहेत. म्हणून त्याने DNA taste केली असते, पण प्रियाच्या हुशारीमुळे ती DNA taste fail झाली आहे आणि DNA taste positive आली आहे. म्हणजे सायली आणि मैनावती आई मुलगी आहेत असं कन्फर्म झालं आहे. पण तरी पण बिचारा आता अर्जुन काही करू शकत नाही. पण तिकडे मात्र सायलीला संशय आला आहे की माझे आईवडील असं असू शकत नाही, ते रस्त्यावर कधी भीक मागणार नाही, म्हणून ती सुद्धा आता गडबडून गेली आहे. आणि येणाऱ्या भागामध्ये होतं काय मित्रांनो, तिने ना आजच्या भागामध्ये पूर्णाला विचारलं असतं की माझं मनात खूप गोंधळ चालू आहे, काही निर्णय घेता येत नाही, तर प्लीज मला सांगा मी काय करू. मग पूर्णाजी अगदी ज्येष्ठांचा सल्ला जसा असतात ना तसा सल्ला तिला देतात की तुझ्या अंतर्मनाचं ऐक, ते अंतर्मन कधीच खोटं बोलत नाही. आणि मग आजच्या भागातसुद्धा लोखंडे फॅमिलीने एवढ्या काय गोंधळ घातला आहे की तिला आता पक्की खात्री पटली आहे की हे माझे आईवडील असू शकत नाही. तर येणाऱ्या भागात होतं काय, अर्जुन ना सायलीकडे न बघता चैतन्याशी बोलता बोलता सायलीला हिंट देतो की कुठल्याही गुन्हेगाराचं सत्य पकडायचं असेल ना तर त्या गुन्हेगारांना वेगळं वेगळं बोला, म्हणजे सेम प्रश्न दोघांना एकांतात विचारा आणि दोघांची उत्तरं टॅली करा. दोघांची उत्तरं जर मॅच झाली तर दोघे खरं बोलतात, पण दोघांची उत्तरं वेगळी आली तर ते दोघे खोटे बोलतात हे कन्फर्म होऊन जाईल. आणि मित्रांनो हीच आयडिया सायली यूज करताय. ती जाते तो छोट्यापणीचा फ्रॉक घेऊन पहिले सदाशिवकडे आणि सदाशिवला विचारते, बाबा हा फ्रॉक तुम्ही शिवला होता का माझ्यासाठी लहानपणी? तो काय फुशारकी मारत म्हणतो, हो बाई मी शिवला होता, मला फार आवडतं तुझ्यासाठी फ्रॉक शिवायला वगैरे वगैरे तो सांगतो. आणि सेम क्वेश्चन ती विचारते हिला मैनावतीला. मैनावती म्हणते नाही नाही त्याने नव्हता शिवला, मी विकत आणला होता, असे ती खोटे उत्तर देते. मग मात्र सायली दोघांसमोर येऊन दोघांना डायरेक्ट विचारताय की एकच प्रश्न मी दोघांना विचारला, दोघांनी वेगळी उत्तरं दिली, नेमकी चाललं तरी काय? आणि मग इथे दोघांचाही घाम फुटतो आणि दोघांनाही कळतं की आपण आता पकडलो गेलाय. पण मित्रांनो अजूनही त्यांच्याकडे चान्सेस आहेत की सायलीला मनवण्याचा. बघूया पुढे काय होत होते. आता सायली त्यांचं खरं रूप पकडते की नाही हे आपल्याला लवकरच कळेल. पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा, मालिका बघा, मालिका आवडत असेल तर कमेंट करा आणि तुम्हाला काय वाटतं तेही सांगत जा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.